नमस्कार, मी मयुरेश वाघ. 20 ऑगस्ट आज, 20 ऑगस्ट आज रात्रीचे आता 11:30 वाजत आलेले आहेत. मला बऱ्याच लोकांनी विचारले की पावसाळ्यामध्ये पाणी भरल्यामुळे 2 दिवस शाळा बंद होत्या, आता उद्या शाळा चालू आहेत का? उद्या 21 ऑगस्टला, तर उद्या शाळा चालू आहेत. म्हणजे बाकी वेगवेगळ्या शाळांनी आपल्या स्तरावर काय निर्णय घेतला आहे, पण ऑफिशियली सरकारने कुठलंही शाळा बंदाबाबत पत्रक काढलेलं नाही आहे. आता मी नॅशनल शाळेमध्ये विरार वेस्टला, विराटनगरला जी नॅशनल शाळा आहे तिथे बरेच विद्यार्थी शिकतात आणि त्याचे पालक मला, वेगवेगळे पालक मला विचारतात. ही आजची 20 ऑगस्ट रात्रीची 11:30 वाजताची स्थिती आहे. उद्या मुलांना शाळेत पाठवायचं की नाही म्हणून पॅरेंट्स विचारतात की तिकडे किती पाणी आहे. तर ही समोर शाळा आहे, नॅशनल शाळा आणि नॅशनल इंग्लिश स्कूल, आणि त्याच्यासमोर हे विराटनगरला बघा रस्त्यावर एवढं पाणी भरलेलं आहे आणि आत्ताही पाणी आहे. त्यामुळे लोक मला विचारतात की पाणी किती आहे, पाणी किती आहे सांगा, म्हणून हे live करतो आहे. या परिसरामध्ये गेले 2 दिवस सोसायट्यांच्या परिसरात सुद्धा पाणी गेलेलं आहे. अजून जर आपण या एका सोसायटीत बघाल समोर तरी बघा, इकडे बघा, या सोसायटीमध्ये अजून इकडे पाणी आहे. आतमध्ये जर तुम्ही सगळं बघाल, हे इकडे पाणी पण आहे आणि कचऱ्याचे डबे वगैरे बघा. आणि सगळ्यात मेन मी सांगायचं म्हणजे मगाशी पण लाईव्हमध्ये सांगितलं की दुर्गंधी, गटाराचं नाल्याचं पाणी रस्त्यावरच्या पाण्यात मिक्स झाल्यामुळे, पावसाच्या पाण्यात मिक्स झाल्यामुळे दुर्गंधी सगळी पसरलेली आहे आणि त्याच्यामुळे या पाण्यातनं थोडंसं जाताना काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. समोर नॅशनल शाळा आहे आणि त्याच्या दोन्ही रोडला पाणी भरलेलं आहे. पाणी कालपेक्षा जरूर कमी झालेलं आहे, पण रस्त्यावर पाणी आहे. त्यामुळे विरार वेस्टचं जर आपण सगळं बघितलं तर आत्ता मी मगाशी जुन्या जकात नाका ते इथलं live केलं जुन्या जकात नाक्यावरनं. आज 20 ऑगस्ट रात्रीचे 11:30 वाजताचे हे दृश्य आहेत. निश्चितपणे पाणी ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. आता परत थोडासा पाऊस येतो आहे. आज रात्री जर पाऊस पडला नाही तर रात्रीच्या रात्री पाणी ओसरून जाईल, पण आत्ताही थोडं थोडं पाणी या सखल भागामध्ये आहे, पूर्णपणे ओसरलेलं नाही आहे. बऱ्यापैकी पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. नॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये बरेचसे विद्यार्थी इथे शिकतात, त्यांच्या पालकांकडनं मला विचारणं होतं ते, म्हणून हे live केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.